त्र्यंबकेश्वर मंदिराचा इतिहास. त्र्यंबकेश्वर मंदिराचं बांधकाम 17व्या शतकात पेशवा नानासाहेबांनी केलं. मंदिर काळ्या दगडात कोरलेलं असून त्याचं शिल्पकला अनमोल आहे. त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक असून या मंदिरातच शिवलिंग पाण्यात सतत बुडलेलं असतं. हे मंदिर केवळ भक्तांचं दर्शनासाठी नाही, तर कर्मकांड व पूजाविधीसाठी खूप प्रसिद्ध आहे. गोदावरी नदीचा उद्गम ब्रह्मगिरी पर्वतावरून. इथे नरनारी नागबळी, कालसर्पदोष शांतीसाठी विशेष पूजा केल्या जात्या. त्र्यंबक म्हणजे तीन नेत्रांचा, त्र्यंबकेश्वर म्हणजे त्रिनेत्रधारी शिव. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की एकदा गौतम ऋषींनी गोदावरी देवीला पृथ्वीवर बोलावलं आणि त्याच ठिकाणी महादेवांना आपली उपस्थिती प्रकट केली. म्हणून गोदावरी आणि त्र्यंबकेश्वर हे एकामेकांशी निगडीत आहेत. महादेव म्हणाले, जे इथे नित्य भावपूर्ण आराधना करेल त्याच्या जीवनात प्रकाश होईल. राघव, एक तरुण जो मुंबईत शिकलेला पण करिअरमध्ये अपयशी ठरलेला. त्याला जीवनात काहीच अर्थ लागत नव्हता. एक दिवस त्याच्या आजीनं त्याला त्र्यंबकेश्वरची यात्रा करायला सुचवलं. त्याने तीव्र अनिच्छेनं ती यात्रा केली. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात गेल्यावर त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. मंदिराचा शांतपणा, ती दिव्य ऊर्जा आणि पुजाऱ्यांनी केलेले श्लोक त्याच्या अंतरात्म्याला स्पर्शून गेले. त्याने शिवलिंगासमोर ध्यान करताना मनोमन प्रार्थना केली, हे महादेव, माझं मार्गदर्शन करा. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. एक वृद्ध साधू त्याला म्हणाले, तू आत्मज्ञानाकडे वळ, तुझं जीवन बदलेल. राघव परत आल्यावर त्याने आध्यात्मिक ग्रंथ वाचायला सुरुवात केली. त्याने दर सोमवारी उपवास सुरू केला. शिवभक्तीचा प्रचार सुरू केला. काही महिन्यात त्याने गावात एक मोफत शिक्षण केंद्र सुरू केलं. अनेक तरुण त्याच्या मार्गदर्शनाखाली पुढे आले. राघव म्हणायचा, त्र्यंबकेश्वरानं मला केवळ करिअर नाही, तर माझं जीवन दिलं. त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक भक्तांनी अनुभवलेले चमत्कार ऐकायला मिळतात. एक अंध मुलगा जो मंदिरात आल्यावर पूर्णपणे दृष्टिवान झाला. एका महिलेला संतानप्राप्ती झाली, जिचं वैद्यकीयदृष्ट्या अशक्य मानलं गेलं होतं. कालसर्पदोषाने ग्रस्त असलेल्या व्यक्तींनी इथं शांतता व समाधान अनुभवलं.
त्र्यंबकेश्वर आपल्याला शिकवतो की जीवनात कितीही संकट आली तरी श्रद्धा आणि भक्तीने आपण त्या पार करू शकतो. इथे केवळ शरीर नमत नाही, तर अहंकारही वितळतो. महादेवाचं दर्शन म्हणजे आत्म्याचा शोध. त्र्यंबकेश्वर मंदिर ही एक यात्रा आहे. बाहेरून आतल्या दिशेनं ही केवळ वास्तुशिल्पाची अद्वितीय जागा नाही, तर अध्यात्माची दीपशिखा आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला स्वतःबद्दल नव्यानं जाणवतं. ही आहे शिवकृपा. बोला ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ही आहे त्र्यंबकेश्वर महादेवची कहाणी. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.